हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? भावा बहिणीनं माझ्या व्हिडिओची वाट बघितली असेल तुम्ही नक्कीच. योगी कुठे गेली, योगी कशी काय व्हिडिओ काढा नाही असं तुमचा प्रश्न असेल. पण भावा बहिणीनं काय झालं माहितीये का, माझ्या व्हिडिओचं काय व्हिडिओचाच म्हणते बाय, मी नाही जाग्यावर माझा एकतर माझ्या मोबाईलचा घोटाळा झाला होता. तर तसं तर भावा बहिणींनो गेलतो नवीनच मोबाईल घ्यायला बरं का, खरं सांगायला गेलं तर. पण ते जरा थोडासा नेटवर्कचा प्रॉब्लेम कसा येतो, रेंज कशी कधी कधी जाते <clears throat> तसं तुम्हाला सांगते प्रॉब्लेम आला जरा, म्हणून काय मोबाईल घेतला नाही. आणि त्यात विषय असा झाला भाऊ बहिणीनं परत विचार केला की बाबा रोज मोबाईल नीट करावा, कुठं कर्ज पाणी करून ठेवा, आधीच कर्ज पाणी भरपूर आहे आपल्यावर. तर मग म्हणजे दाजीन मी गेलो होतो बहिणीचा नवरा आणि मी, म्हणजे माझा मेहुणा आणि मी.
कसं असतं शेवटी बाप ती बाप असतो, बाप असला तरच कुठं बी मार्केट असतं. कोण विचारत तुम्हाला,
आणि कोणाचं तुझ्या नाव घ्यायचं हे हे
कोण विचारत तुम्हाला? हे दिली मोबाईलच्या दुकानदाराने हुंगलून हुंगलून.
हे ए भावा बहिणीनं हुंगलून नाही दिला आम्ही दुसरा मोबाईल हो का. तर भावा बहिणीनं
ऐ, तू खा खा खा.
ए इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव.
हुंगलून हुंगलून दिली भावा बहिणीनं, हुंगलून दुकानदाराने हुंगलून दिली. तुम्हाला माहित आहे ना, भावाला भावाला 5च मिनिटात फोन घेऊन दिला होता त्या टकल्याला.
ए हिला द्यायचं नाही अजिबात, आम्हाला पाहिजेच नाही.
हे कोण विचारत तुम्हाला,
ए तुझ्या नाव, ए तुझ्या नाव पाहिजेच नाही आम्हाला, चल निघ. ए हाल,
कोण विचारत तुम्हाला? दाजी गेला होता छाती ठोकून लाखाचा फोन घेऊन द्या दाजीला.
ए हाल
दाजीला आपल्याशिवाय मार्केट नाही.
ए चल निघ निघ निघ.
आपण आहे तर दाजी आहे, आणि दाजी मेवणीला चालला 50,000चा फोन घेऊन द्या. हे दुकानदाराने
ए निघ.
ए यार तिथं.
बसवून दिली माघारी लावून.
तर चला भाऊ बहीण कुठे ह्या बायाचं आहे आता बाया तुम्हाला सांगते
बघितला इडिओ, इडिओ बघितला लय असं तोंड पाडून इडिओ काढला होता भावा बहिणीने.
भावा बहिणी लय वाईट वाटले मला.
तोंड पाडून इडिओ बघितला हो, दाजीचा इडिओ बघितला ना, मला तर धाकधूक पडली होती आता लाखाचा येतोय का 2 लाखाचा येतोय, पण ह्यांना 10,000चा बी दिला नाही कोणी.
भावा बहिणी कसं काय करावं,
दाजीची तर पावरच खल्लास.
मोबाईलच घालवला.
दाजी हरभऱ्याच्या झाडावर चढून गेला होता इथून जाताना, मिवणीला फोन घेऊन द्यायचा.
दाजी दाजी तुमच्या
आणि मिवणी पण हरभऱ्याच्या फाटीवरून खालीच उतरत नाही.
दाजी तुमच्या इतका विश्वास होता, माझा विश्वासघात केला तुम्ही.
आपण हाय तर सगळीकडे.
तुम्ही तुमच्या बायकोच ह्या बाईचं हसू केलं, हसू ह्या बाईचं. ए बाई खाऊ दे ना आम्हाला. तर भावा बहिणी चला
काय नाही भावा बहिणीनं, शेवटी कसं आहे माहितीये का, जिथं आपण तिथंच ह्यांना मार्केट डाऊन आहे. आपल्या आपल्या उपस्थितीशिवाय
भावा बहिणीनं आपलं बी मार्केट तुम्हाला सांगते जाम आहे, पण विषय काय आहे बा तिथं मी नाही बा माझ्या घरी.
नाही नाही कसलं जेम आपल्याला 1 रुपया नाही भरला तरी हातात लाखाची वस्तू मिळते भावा बहिणीनं.
भावा बहिणीनं ओ भावा बहिणीनं भावा बहिणीनं एका मिनिटात मी सुद्धा व्हिडिओ काढेल.
एका मिनिटात, हे एका मिनिटात 1 लाखाचं फर्निचर आणलं होतं एका मिनिटात.
हे एक हे
फोन सुद्धा आला नाही 50,000चा.
दाजीच्या जीवावरच्या उड्या बघा कितीपर्यंत.
भावा बहिणींनो, माझ्या जिल्ह्यात माझ्या तालुक्यात 10 मिनिटातच काढला असता.
एका मिनिटात लाखाचं फर्निचर आणलं होतं, लाखाचं. काय नाही, मार्केट डाऊन डाऊन मार्केट ह्याच्यावरच ओळखा.
बरं चला भावा बहिणीनं, आपली पार्टी आहे कुठे ह्या बायाच्या नादी लागतात.
मार्केट डाऊन बघा.
हो का, मस्तपैकी असं सामोसा आणलेला आहे इथं, वडापाव आणलेला आहे इथं भरपूर असं गरमागरम.
खा आणि बसा आता बघत पोट ए करत.
इकडे की शिवण्या मागं सारखी.
दाजी बी मला मला दुखदुखी पडले होते ना, लाखाचा येतोय का 2 लाखाचा येतोय? अरे अरे अरे.
त्याला भावा बहिणी मेवण्याच्या पुरी ती आपल्या पुरी. हो का, इकडे चाललंय आमचं खाणं पिणं. कुठे या बायाच्या नादी लागतं. खाऊ दे आधी, मग बघते हिच्याकडे का आहे. भुका लागले ते, गोळ्या चालू आहे ते. ओ दाजी, हो का सामोसा नाही खायला?
गोळ्या चालू आहेत त्या. त्या गोळ्याचं सांगून सांगून तर आमच्या डोक्यावर परिणाम चालू केले.
भावा बहिणींना गोळ्या चालू आहे त्या, खावं लागतोय.
हा, गोळ्या टोपलं का म्हणतोय रोज.
भावा बहिणीनं आम्ही सकाळपासून आणायचा ग्लास नाही, फक्त चहा पिले होते. खावा पुरींनो. आयुष खुद कमाने का खुद खाने का. हा ना, हा काय करतोय? खराट बेट जर गेलंय समोसा खावा की दाजी. हो का,
त्यांना 2 मिनिट मला यावर दे, कामाला जायचं मला.
लय उशीर झाला.
मग काय?
बाय खायचं तुझं पाणी, नुसतं पाणीच.
हाँ, मेरे को बहुत आनंद हो रहा है. ला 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 ला.
काय नावात
मैं आज नाचूंगी, मैं आज गाऊंगी, कोणी फोनच दिला नाही रे. मैं आज नाचूंगी, मैं आज गाऊंगी रे, कुणी फोनच दिला नाही रे. बसली बसली दुकानातून दिली हाकून. हे हे.
याड लागलं वाटतं हिला माझ्यासारखं. सटाकले
कितीचा फोन घ्यायला गेले होते?
सटाकले
कितीचा घ्यायला गेले होते?
सटाकले र सटाकले.
कितीचा कितीचा कितीचा?
भाऊ बहिणींना आपल्या नवीन मोबाईलवर व्हिडिओ आहे तुमचा ह्यो माझा.
चिकट टेपने चिटकून आणलाय भावा बहिणीनं. मला दिसतो या चिकट टेप गुंडाळलाय त्याला, चिकट टेप नवीन.
दाखवू का संध्याकाळी फोन नवा लाखाचा आणून याव याव याव.
भाऊ बहिणींनो,
हा बाप तो हमेशा बाप रहता है, त्याच्यामुळे बापाच्या मोहर उड्या मारायच्या नसत्या, कळलं का?
35,000चा मोबाईल आणलाय त्याच्या आपल्या व्हिडिओ. अगं 2 लाखाचा भेट.
भामटे चल हट.
ए भामटे, ए बाय,
हल, हल. आलं खायला घेऊन जाऊन हो का तालुक्याहून
खावा का पुरीनो, पुरीनं पोट भरून खा.
खरेदी करायला गेलेलं, खरेदी करायला गेलं होतं रे.
ए नाही, चल हल.
मला तर इतका आनंद बी कळाना आणि दुःख बी होतंय हो भाऊ बहिणींनो. अयो हो का लाद्याची लाद्या पाव घेऊन आलोय तो का.
खायचं बाया काहीतरी.
एका बाजूने दुःख पण होतंय आणि एका बाजूने आनंद पण होतोय.
आम्हाला बाय दुःख होत, आम्हाला दुःख होत नाही,
कळालं ना आता बहिणीचं क्रेडिट काय आहे ते?
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा त्याच्यामुळं कसं असतं माहितीये का,
दाजी माझ्या इथं मोबाईल भेटतो का नाही? मला लगेच लगेच भेटतो या. पण हे
दंड ठोकायचा तर दम असला तरच ठोकायचा, कळलं का?
बघा तुम्हाला टोमणं देते या.
घेऊन द्या.
दंड ठोकताना 10 वेळा विचार करायचा की आपण सक्सेस होऊ का नाही.
हे
आमचं बी काय दिवस बसून नाही राहणार, घेतो ना.
चव नाही, चव नाही एवढी टेस्ट नाही वडापाव. हा मग बघत बघत खा.
किती चिकट टेप लावून आणल्यात फोनला, वाढोळ झालं बघते मी पण.
भाऊ बहीण नवीन घेतला विवोचा मोबाईल 35,000चा.
हो भाऊ बहिणींनो बघू की प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ येतो ना तुम्हाला. हो का म्या किराणा आणला, हो का म्या भाजीपाला आणला, फोनचा येतोय का बघू द्या मला.
येणार भाऊ बहिणींना 35,000 घेतला, थोडा थोडा पैशाचा ना.
हा
काय करायचं शिवणे?
आणि जर घ्यायचा म्हणलं ना ह्यांना फोन, ह्या मॅडमला, ह्या जी उड्या मारतात ना मॅडम,
ए तुझी मला गरज नाही, चल निघ.
पगला गया हे मॅडम, ह्यांना आमच्याशिवाय सत नागत, बहिणीशिवाय सत नागत, बहिणीशिवाय सत नागत, बहिणीशिवाय सत नागत.
नाही मला घ्यायचंच नाही तुझ्या नाव, चल तुझ्या नाव घ्यायचंच नाही, घ्यायचंच नाही, घ्यायचंच नाही,
बहीण हाय तर सगळं हाय, कळलं?
आम्हाला घ्यायचं नाही तुझं नाव. ए पिले कधी यायची?
बहीण हाय तर सगळं हाय.
पिले किती वाजता येते? 5 वाजता.
कसा इशाय पलटा पलटी चाललाय बघितलं ना?
आम्हाला घ्यायचंच नाही तुझ्या नाव.
हाय का, हाय का? त्या दुकानदाराने मला फोन लावला भाऊ बहिणीनं, म्हणला क्रेडिट तुमचं चांगलंय.
देव का म्हणलं बहिणीला तुमच्या फोन? म्हणलं अजिबात देऊ नका.
लय खोटं बोलते भावा बहिणींना.
लाखाची लाखाची म्हणलं ऑफर देऊन नवरा आलाय म्हणलं मेवणीला फोन द्यायला लाखाची.
भावा बहिणीला खोटं बोलते वय.
हा?
आम्ही फोन कोणी फोन केलता दाजी? दुकानवाल्यानं केलता वय.
दुकानवाल्यानी.
दाजीनं करायला लावला होता फोन.
हा?
हा.
मग दाजीनं लावला, पण दाजीनं लावलंच ना करायला. मिरच्याचा डेट टाक आमच्याकडे. आता वडापाव खाऊन खाऊन फुगल आणि हो का जरशी घोरल्यावानी तिथं घोरत पडल त्या बेडवर.
बेडवर.
तो का जुंगी या लागली डोळ्यावर आताच.
बा माझा मोबाईल नीट केला वय भावा बहिणींना आता युट्यूब टाकीन. लय चुरू चुरू बोलते मला ही.
गुंगी या लागली मॅडमच्या डोळ्याला, गुंगी या लागली.
थांबा.
मॅडमचे हातपाय दाबाय चार माणसं ठेवावी लागतील आता मॅडमला. पावाची सुस्ती चढल.
सोन्या हात पाय दाबशील ना? हा मेकअप करशील ना? हा. तर त्याला भावा बहिणींना लय आनंद झाला तिला मला मोबाईल.
गगनात मावाना, गगनात,
गगनात मावा हवा.
गगनात मावाना माझा आनंद गगनात. इतका आनंद झाला बाबा बहिणीनं मला. अहो माझ्या दंड ठोकून जाते, माझ्या पुढे शायनिंग दाखवते ती. यार तर्रा तर्रा.
उलट माझा मोबाईल लय भारी दुरुस्त करून दिला, बॅट बीट सगळं काढून दिला. भाऊ बहिणी हो, आपण गरीब पराठे पैसेवाले पराठे.
पगार होते माझा पगार घ्यायलाच जाऊ आपण मोबाईल.
हा
अय्यो अय्यो किती
उद्याच पगार,
उद्या.
अय्यो. बघू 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 बघू
उद्याच पगार, उद्याच
बघू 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 बघू
घेणारच, उद्याच उद्याच
बघू. दिसल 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 दिसल.
दाखवणारच.